छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आदरणीय काळेसाहेब, आदरणीय पूजाताई, आदरणीय विकासभाऊ, आदरणीय आरतीताई, आदरणीय सुनील भाऊ, अशोकराव, आदरणीय अमर शेठ, ॲडव्होकेट सिद्धेश, आम्ही आज इथं आलोय ते आपल्या नगराध्यक्ष पदाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जे आहेत स्नेहलताई खोत याला तुम्ही बहुसंख्येने नगराध्यक्ष पदावर मतदान करून बसावं विनंती करण्यासाठी आलो. आम्ही इथं आलोय की तुमच्यातलाच एक तरुण सहकारी ज्यांनी या प्रभागाची खूप चांगली सेवा केली. या प्रभागाच्या नगरसेविका अंकिता गोसावी असताना तिचे भाऊ विनायक म्हणजेच विकी यांनी जे कार्य केले ते खूप उल्लेखनीय आहे आणि प्रत्येक घरामध्ये विकीने त्याचं नाव कोरलेलं आहे. असे विनायक गोसावी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभे आहेत, त्यांना जास्तीचं मतदान तुम्ही करावं म्हणून विनंती करण्यासाठी आलो. दुसऱ्या आमच्या उमेदवार आहेत शीतलताई उंडे, ह्या एक गृहिणी जरी असल्या तरी त्यांचे मिस्टर मुंबई या ठिकाणी पी एस आय म्हणून नोकरीला आहेत आणि शीतलताईंचं इथलं महिला संघटन आणि त्यांच्या सबलीकरणामध्ये जे काही कार्य केलं आहे म्हणून ते नगरसेवक झाल्यानंतर या प्रभागाचा अधिक चांगला न्याय दिली म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी त्यांना दिली आणि घड्याळ या चिन्हावर तुम्ही सर्वांनी बटन दाबून त्यांना चांगलं मतदान करावं असं मला विनंती. आता इथं अनेकांनी भाषणं केली, आपण कशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे जातोय याचा उल्लेख केलेला आहे. पण या प्रभागात जे प्रामुख्याने राष्ट्रवादी मार्फत जे कामं झाले ते तुम्ही वाचन करून टाका. त्यामध्ये कल्याणपेठ गणपती मंडळ पंधरा लाख रुपयाचा आपण निधी मंजूर करून ते मंदिर निर्माण केलं. त्याच्या आरती आपण आता त्या मंदिरामध्ये घेतली, त्याला अजून वीस लाख रुपये दिले, त्याच्यावरती आपल्याला अजून एक पंधरा लाख. शिक्षक कॉलनी रस्ता कॉन्क्रीटीकरण करणे व पाईप गटर टाकणे दहा लाख रुपये. प्रभुवाडी रस्ता कॉन्क्रीटीकरण करणे व पाईप गटर टाकणे दहा लाख. कल्याणपेठ प्रणाम बिल्डिंग शेजारी आरसीसी नाला करणे पासष्ट लाख रुपये. बोत्रे आळी सपवे घर ते डॉक्टर एखंडे घर रस्ता कॉन्क्रीटीकरण करणे आणि पाईप गटर टाकणे दहा लाख रुपये. चौधरी सर घर ते उदागरे सर घर रस्ता कॉन्क्रीटीकरण करणे व पाईप गटर टाकणे पंधरा लाख रुपये. गोसावी समाज स्मशानभूमीसाठी सभा मंडप उभारणे वीस लाख रुपये. मुंडे शाळा पाडळी रस्ता लगत गडदपाडा ते डांबरीकरण रस्ता करणे बावीस लाख रुपये. सोलर हायमास्ट आठ ठिकाणी आपण बसवले, त्याची टोटल किंमत आहे बेचाळीस लाख रुपये. आणि सगळ्यात मोठं काम जे काळे साहेबांनी ते सांगितलं की जुन्नर शहराचं अत्यंत आदराचं आणि पवित्र असणारं स्थान हे रुक्मिणी मारुती मंदिर, त्याच्या परिसरामध्ये आपण दीड कोटी रुपयाचं सभागृह निर्माण करणार.
एवढे कामाचं मी वाचन इथं केलंय, पण तुम्ही सगळेजण इथं का आले त्याची मला कल्पना आहे. या वस्ती जी इथं आहे त्याचं नाव आहे वल्लभनगर.
हे तुमच्या वडिलांच्या नावाचा वल्लभनगर नाव.
वल्लभनगर नाव का ठेवलं याचा उल्लेख त्या व्यक्तीने इथं केलेला आहे. का तर ही वस्ती एक गरीब कुटुंबाचं आहे, त्यांना इथं न्यायाने कुठल्या प्रकारे आस आली पाहिजे म्हणून ती नावावर करण्याचं काम साहेबांनी केलं. पण मी ही आता मीटिंग झाल्यानंतर तुमच्यावर इथं बसणार आणि तुमच्यावर तुमच्या मनाचा जो प्रश्न आहे तो मी तुमच्यावर ही मीटिंग झाल्यानंतर चर्चा करणार आहे, जाहीर करणार नाही. परवा अजितदादा पवार या शहरामध्ये येणार आहे. अजितदादांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय मला शिकवण आलेली आहे. एखाद्या चांगला सुदृढ व्यक्तीकडे लक्ष नाही दिलं तरी चालेल, पण गोर गरीब दीनदुबळ्यांची मदत जो करेल तोच खरा नेता. आणि ते पवित्र काम आम्ही विनायक गोसावीच्या हातातून इथं करणार आहे. इथं जेवढ्या महिला भगिनी उपस्थित आहेत, लाडकी बहीण सारखी योजना आणली आणि प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयाचं योगदान सरकारने केलं, ते आदरणीय अजितदादा पवारांनी केलं आहे. आमच्या त्या मंत्री अश्विनी तटकरे महिला व बालकल्याण, त्यांनी हे कार्य केलं आणि आम्हाला तालुक्यातून जवळपास एक लाख महिलांच्या कडे हे सुपूर्द करण्यासाठी आलं. तेव्हा आम्ही काय अटी बघितल्या नाही, शर्ती बघितल्या, ज्यांचा अर्ज येईल त्यांना आम्ही मदत करत आहे. आता सरकारने विचार करून म्हणजे निकष आधीपासून होते, पण आता ते स्क्रुटिनाइज करता येते, त्याच्यातून पात्रता यादीमध्ये ते थोडीशी बदल करत आहे. पण मला एक आवर्जून सांगायचं, जे गरीब महिला असेल त्यांच्या प्रती हे दान देण्याचं काम आदरणीय दादा आणि महायुती सरकारने केलं, त्याचं समाधान आमच्या मनात आहे. एक गोष्ट मला आवर्जून सांगायचं, या रोकडे मारुती मंदिराचा सभागृह आम्ही निर्माण करत असताना चेतन भाऊ काही मंडळींनी हे काम होऊच नाही म्हणून अशा विविध कामांवर स्टे आणलेले, त्याचं हे काम आहे. हे काम हिंदू धर्माचं नाही का? हिंदू धर्म. आणि म्हणून आम्ही हिंदुत्ववादी आहे, आम्ही हिंदूच्या पुरस्कर्ते अशी मिरवायचं आणि दुसऱ्या ठिकाणी असे पवित्र आपले देवाचे काम बंद पडायचं. काम करणारा पाहिजे का काम बंद करणारा पाहिजे? आपण आपल्या देवदेवतेचा आधार ठेवण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, वल्लभशेठ बेनके साहेब, मी असेल, संजयराव काळे साहेब असतील, आम्ही काय मागास राहिलो नाही. आम्ही वचनबद्ध आहे. कुठलीही किंमत मोजायला लागली, काही जरी करायला लागलं तरी अजितदादांच्या माध्यमातून हा स्टे उठून हा सभागृह मी पूर्ण करणार म्हणजे करणारच.
आज एक नंबरच्या प्रभागामध्ये मी फिरत असताना पाहिलं, त्याचा उल्लेख अनेकांनी केला. एक नंबर प्रभागाने सोसायटीच्या इमल्याचे इमले बांधून आता ती काच टाकलेली आहे. जेव्हा पायी मी तीन चार दिवस रस्त्याने फिरत होतो प्रभाग प्रत्येक प्रभागामध्ये, लोक यायची, भेटायची, म्हणायचे राष्ट्रवादीच्या पाठीमागे मी तर राहणारच. इथं पण भेटायची, बोलायची, पण इथं मला असं जाणवलं, असं भेटत असताना, असा हात करत असताना मान उंच करून पण आम्हाला खूप असे हात वर करून बघावं लागेल. ही एक सुधारणा आहे आपल्या शहराची, एक चांगली गोष्ट आहे. पण जेव्हा शहर वाढते, जेव्हा एवढ्या इमारती बांधतात, तेवढ्या ते प्रश्न वेगळ्या पद्धतीचे उद्भवतात. त्याचं प्लॅनिंग करण्यामध्ये काही राज्यकर्ते बघत नाही, पण आम्ही ते काम केलं तेव्हा या दोन तीन सोसायटीमधल्या कॉन्क्रीट करण्याचे रस्ते आपण केले, गटरचे लाईन केले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आता एक प्रोग्राम हाती घेतलेला आहे. या जुन्नर शहरामध्ये जेवढे असे विजेचे खांब आहेत, ज्यांना असे तारांचे जाळं आहेत, या शहर हे सगळं जाळं मुक्त करायचे आणि पूर्णतः वीज ही अंडरग्राऊंड करायची, असा एक प्रोग्राम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमच्या स्नेहलताई, विनायकजी आणि मुंडेताईंनी हातात घेऊन ते पुढे आम्ही राबवणार. आम्ही मिरवणूक मार्ग कॉन्क्रीटीकरण करणार आहे. सांडपाण्याच्या व्यवस्थापनासाठी दादांनी बत्तीस कोटी रुपये दिले, ते आम्ही राबवणार आहे. आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, श्याम पाटील असेल, तेव्हा अकिताई गोसावी होत्या, भाऊ कुंभार होते, त्यांनी चौदा कोटी रुपयाची नवीन पाईपलाईन मंजूर केली. का तर शहरात पाणी आणलं पाहिजे. त्यामध्ये विनायक गोसावी पण त्याचा मोठा सहभाग होता. ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. बोलतोय मी नंतर सेपरेट बोलतो. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्या बाबीसाठी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, एवढं सांगण्यासाठी आम्ही आम्ही आज येतोय की आज इथं आलेलो आहे. आणि अंबर शेट्टी सांगितलं, एक नंबर प्रभाग, एक नंबर लोक आणि मत पण कसे होणार
एक नंबर नाही आपल्या.
आता आज बऱ्याच अपक्ष लोकांना चिन्ह भेटले, काहींना डंपर भेटले, काहींना बस आहे, काहींना फुगा आहे, टीव्ही आहे, असे वेगळे वेगळे चिन्ह आहेत. कपशी, रिक्षा. पण एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा, इथल्या नंबरला काय आता बघायचं नाही, फक्त प्रत्येकाने तीन घड्याळ बघायचे आणि तीन घड्याळ बटन दाबायचं आणि आपल्या शहराच्या विकासासाठी आणि सेवेसाठी या तिन्ही उमेदवारांना आपण चांगली संधी द्यावी.
एवढी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. आणि परवा जी अजितदादांची सभा आहे ती सकाळी अकरा वाजता आपल्या धान्य बाजारात, त्या सभेसाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. आपण सर्वजण त्यामध्ये या रॅलीमध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धन्यवाद.